हॉटेल मस्तान दरबार ग्रुपच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई यांचा वाढदिवस साजरा, तर रजा शेख मस्तान ग्रुपचे सर्वेसर्वा यांनी दिल्या जावेदभाईंना शुभेच्छा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती एका सामाजिक कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्ताची. प्रेक्षकांनो, संगमनेरच नव्हे तर सबंध तालुक्यात नावलौकिक केलेले सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई गुलाम मोहम्मद शेख यांचा वाढदिवस चाहत्यांकडून दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आनंददायी वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याचेच औचित्य साधत संगमनेर शहरातील जोरवे रोड रहमतनगर परिसरातील हॉटेल मस्तान ग्रुप यांनी देखील फटाक्याची आतिषबाजी करत जावेदभाई शेख यांना शॉल व पुष्पगुच्छ देऊन केक कापत जावेदभाई यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई यांच्यासह हॉटेल मस्तान दरबारचे सर्वेसर्वा रजा शेख तसेच मस्तान ग्रुपचे सभासद मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.